नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के वाढीव भक वाढीव महागाई भत्ता थकबाकीसह लागू करण्यासंदर्भात शासन निर्णय निर्गमित करावा अशी मागणी सरकारकडे करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्य सरकारकडे निवेदन निवेदन सादर करण्यात आले असून सदर निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या ध धर्तीवर दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्यासंदर्भातील आदेश तात्काळ निर्गमित करण्यात यावा. जानेवारी वेतनासोबतच वाढीव डी ए देण्याची मागणी. माहे जानेवारी दोन हजार चोवीसच्या वेतन देयकासोबत वाढीव महागाई भत्ता थकबाकीसह देण्यात यावी अशी मागणी सदर निवेदनपत्रामध्ये करण्यात आली आहे. म्हणजे दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के डी ए फरकासह डिसेंबर पेडिंग जानेवारी वेतनासोबत वाढीव महागाई भत्ता देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. सदर निवेदन राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे, शिक्षण सचिव कुंदन मॅडम, शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांना देण्यात आले आहेत. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार धर्तीवर वाढीव महागाई भत्ता देण्यात येत असतो. केंद्र सरकारने महागाई भत्ता वाढवून तीन महिने झाले तर राज्य कर्मचाऱ्यांना विधानसभा निवडणुकीमुळे सदर निर्णय प्रलंबित होता. आता राज्यात नवीन सरकार स्थापन झाले, यामुळे सदर प्रलंबित निर्णय तात्काळ घेण्यात यावा अशी मागणी करण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.